नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे माहूर प्रतिनिधी सदानंद पुरी यांनी अधिकची माहिती दिलेली अशी की हर हर महादेवाच्या गजराने श्री क्षेत्र माहूर नगरी दुमदुमलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी कैलासपती कावड यात्रा मित्रमंडळाच्या वतीने श्रावण मासाच्या शेवटच्या सोमवारी म्हणजेच दिनांक 18 ऑगस्ट रोजी माहूर शहरात भव्य कावड यात्रेचे नियोजन करण्यात आले होते. यात्रेत झालेल्या प्रचंड जयघोषाने कावड यात्रेचे माहूर शहरात जागोजागी भक्तिभावे पूजन झाल्याने पूर्ण शहरात भक्तिमय वातावरण पसरल्याची अनुभूती होती. सोमवार सकाळी 5 वाजता दिगंबर जोशी स्थानिक श्री कपिलेश्वर मंदिरात <clears throat> महादेवाला सपत्नीक रुद्र अभिषेक केला. त्यानंतर सकाळी 10 वाजता भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष तथा नगरसेवक गोपूभाऊ महामुने, ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार संतान यांच्या हस्ते विधिवत पूजा आटोपली. त्यानंतर माहूर शहरामध्ये वाजत गाजत व हर हर महादेव असा प्रचंड जयघोष करीत कावड यात्रेला सुरुवात झाली. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या नामफलकाचा 5 प्रदक्षिणा घातल्यानंतर मिरवणूक मार्गाने ही कावड यात्रा वसंतरावजी गणेश मंडळाच्या वसंतरावजी नाईक चौकात पोहोचताच सेवालाल महाराज गणेश मंडळाच्या वतीने कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले निघालेली होती. या कैलासपती कावड यात्रा मित्रमंडळाचे आयोजक विनोद पाटील सूर्यवंशी, नितेश राठोड अध्यक्ष, कालिदास नेताम, सदानंद पुरी, निसर्ग राठोड, ऋषिकेश खंदारे, सुनील सूर्यवंशी, किशोर राठोड, श्रीनिवास बन, काशू शिरपतवार, महेश आडे, बालाजी गेंटलवार, राजू दराडे, मोहन नाईक राठोड, शंकर भालेराव, उमेश राठोड, योगेश परसवाळे, जय ताडेवार, विक्की सुने, मंगेश सूर्यवंशी अशा अनेक शिवभक्तांनी कावड यात्रेचे यशस्वी आयोजन केले होते. आपण पाहू शकता या ठिकाणी महाप्रसादाचे सुद्धा आयोजन केलेले आहे. विवेक कांबळे, सुरेश हनवते, शिवदत्त परसवाळे, नागेश हुस्से, भाजप महिला मोर्चाच्या तालुकाध्यक्षा पद्माताई जयंत गिरे यांच्यासह मोठ्या प्रमाणात शिवभक्त व महिलांनी या कावड यात्रेत सहभाग घेतला होता. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विनोद पाटील सूर्यवंशी, नितेश राठोड, सदानंद पुरी, बालाजी गेंटलवार, सुनील सूर्यवंशी, नितीश श्रीनिवास बन, ऋषिकेश खंदारे यांच्यासह शिवभक्तांनी कावड यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतला होता.